हा व्हिडिओ पहा. व्हिडिओत दिसणाऱ्या या भोळ्या आणि गरीब शेतकऱ्यानं त्या तरुणावर विश्वास ठेवला आणि तेच त्याला महागात पडलंय. बँकेतून भोळ्या शेतकऱ्याला हातोहात फसवून चालाकीनं तरुण पसार झालाय. पुढे नेमकं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी बँकेत गेला होता. त्यानं बँकेतून पैसे काढले आणि ते मोजत होता. त्याला आकडे काही लागेना, त्यामुळे तो पुन्हा मोजत होता. शेतकऱ्याची ही अवस्था पाहून त्याचा फायदा तरुणानं उचलला. हा तरुण शेतकऱ्याजवळ आला आणि म्हणाला, बाबा द्या, मी मोजून देतो. त्याचं हे शब्द ऐकून एक क्षण गोंधळलेल्या शेतकऱ्याला धीर आला. त्या शेतकऱ्याला काय माहिती की या गोड शब्दांमध्ये किती मोठा चोर दडलाय. त्यानं अगदी भोळेपणानं आपल्या हातातले पैसे त्यांना मोजायला दिले. त्याच चोरानं अगदी हातचलाकीनं शेतकऱ्याचे पैसे लाटले आणि पॅन्टच्या खिशात भरून तो बँकेतून पसार झाला. याचा संपूर्ण CCTV video समोर आलाय. ही धक्कादायक घटना जळगावच्या सावदा येथील पंजाब नॅशनल बँकेच्या शाखेत वयोवृद्ध शेतकऱ्यानं काढलेले पैसे मोजत असताना बँकेत एका तरुणानं मी पैसे मोजून देतो बाबा असं म्हणत त्यांना हात चलाकीनं 50,000 पैकी 10,500 रुपये लांबवल्याची घटना घडली. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून सावदा पोलीस ठाण्यात अज्ञात तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.